81 पुसद विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला विनंती करण्यात येते की बऱ्याच ठिकाणी काही लोक माझ्या खोटा अपप्रचार करत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे शरद मैन जे काही तुतारीचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे, यांची लोक काही काही मंडळी अपप्रचार करत आहेत. मी सर्व जनतेला विनंती करतो की मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे आणि निवडणूक लढवत आहो. मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे किंवा माघार घेतलेली नाही आहे. त्यामुळे जनतेने कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. मी निवडणुकीला उभा आहे. मी आपल्याला सर्वांना पुन्हा आवाहन करतो की मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असून मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे. त्यामुळे कुठल्याही जनतेने याला भूलथापाला बळी पडू नये अशी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो. आणि कोणी काही सांगत असेल चुकीचं काही समजून घेऊ नये म्हणून आपलं सर्वांना पुन्हा नम्र विनंती करतो की मी वंचित बहुजन पक्षाचा उमेदवार आहे आणि उमेदवार निवडणूक लढवत आहो आणि लढवणार आहे. मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो.